नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. आजारावर उपचार करण्याचे दावे करत या देशात अनेक ठिकाणी भोंदू बाबा दुकान मांडून बसले आहेत. हिंदू समाजात आणि मुस्लिम समाजात याचा स्तोम जास्त माजलेला आहे. बौद्ध समाजामध्ये आपल्याला भोंदू बाबा दिसत नाही, कारण तिथं डोळस वृत्ती आहे, चिकित्सक वृत्ती आहे. मुस्लिम समाजामध्ये आणि हिंदू समाजामध्ये चिकित्सक वृत्ती कमी झालेली आहे. लगेच हिरवे कपडे घातलेला बाबा दिसला, मोठे केस दाढी वाढलेला बाबा दिसला, मशिदीमध्ये जा जाणारा बाबा दिसला तर त्याचा त्याला ते बळी पडतात लोक. हिंदू लोकही बळी पडतात आणि मुस्लिम समाजातील लोकही बळी पडतात. आणि हिंदू समाजामध्ये सुद्धा भगवे कपडे घातलेला बाबा दिसला तर लगेच तिथे नतमस्तक होतात. मग त्याला किती ज्ञान आहे, काय आहे याचा काहीच विचार केला जात नाही आणि यालाच आपला हा भोळा भाबडा समाज बळी पडतो. आणि ते लोक दुःखाचा, भीतीचा, त्यांच्या लोकांच्या गैरअज्ञानाचा फायदा घेत करोडो रुपये कमवतात. अनेक लोक त्यात बळी पडतात. पुण्यात एका I T इंजिनियरची कोट्यवधी रुपयाची एका भोंदूबाबाने फसवणूक केली. दुःख संकट प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, ती येतातच यासाठी कारण त्यांना अडवण्यासाठी कोणतीही दैवी शक्ती उपस्थित नाही. जर त्या संकटांना अडवण्यासाठी कोणी कोणती दैवी शक्ती यंत्रणा कामी येत नाही तर ती सोडवण्यासाठी तरी कशी कामी येईल? इतका साधा तर्क ह्या लोकांना आणि बुद्धीला करता येत नाही आणि त्या लोकांना सुद्धा करता आला नाही. त्यांनी चौदा कोटी रुपये त्या बाबाला देऊन टाकले. थोडे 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 त्या बाबाला देऊन टाकले. चौदा कोटी रुपये कोणत्या बुद्धीच्या बळावर कमावले असतील? अशी बुद्धी होती म्हणून कदाचित कमावले असतील. आणि देखील ग्रामीण भागात अंधश्रद्धेमुळे अशी घटना घडली असती तर एक वेळेस समजता येईल. पण एका बाजूला पुणे, तिथे काय उणे असे म्हटले जाते आणि दुसऱ्या बाजूला पुण्यातील अतिशय सुशिक्षित माणसंच भोंदूबाबांच्या अंगारा धुपाला बळी पडतात. पुणेच नव्हे, पुण्याला एक आता ही घटना उघडकीस आली म्हणून आपण पुण्याचं नाव घेतो, पण जिल्ह्यामध्ये सुद्धा नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, संभाजी छत्रपती संभाजीनगर, जालना मोठमोठ्या शहरामध्ये सुद्धा असे अनेक बाबा ठाण मारून बसलेले आहेत आणि ते लोकांना भीती दाखवून ते आता त्यांचं उखळ पांढरं करून घेत आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा हिंदू समाजातील पण बाबा आहेत आणि मुस्लिम समाजातील पण बाबा आहेत आणि ते बाजार मांडलेला त्यांनी आणि त्याला भोळा बाबळा जो समाज आहे आपला तो बळी प बळी पडत आहे. आता सरकारने कायदा केला, अंधश्रद्धेचा कायदा केलेला आहे सरकारने, पण तो प्रभावीपणे प्रशासन राबव राबवताना दिसत नाही. प्रशासनाने ज्या ज्या गावामध्ये हे असले बाबा ठाण मांडून बसले आहे त्यांची एक सूची तयार केली पाहिजे, त्यांची डायरी तयार केली पाहिजे आणि त्यांच्या खबऱ्यांमार्फत ते तिथं कोण जातं, ते काय करतात, काय व्यवहार होतो, हा सगळा प्रकार जर प्रशासनाने ठरवलं तर हे प्रशासन बंद करू शकतं आणि त्यांना बेड्या घालू शकतं. पण तसलाही प्रकार काही प्रशासन करताना दिसत नाही, कारण हा जो आहे तर धार्मिक बुरखा पाक पांघरलेला असल्यामुळं तिथं कोणी हात घालण्याचा हिंमत करीत नाही, कारण का तो भावनेचा खेळ आहे ना. पण श्रद्धा आणि अंधश्रद्धा या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, धर्म आणि अधर्म ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. अधर्माचा बाजारात धर्माचा बुरखा पांघरून जर कोणी करत असेल तर त्याला पायबंद घातलाच पाहिजे. जिथं माणसं नाडले जातात तिथं धर्म नाही, तिथं धर्माच्या आड अधर्म चालतो, तिथं आर्थिक शोषण होतं, शारीरिक शोषण होतं आणि मानसिकदृष्ट्या पंगू बनवलं जातं तिथं माणसांना. मानसिकदृष्ट्या पंगू बनवण्याचं कारखाने या भोंदूबाबांनी प्रत्येक गावामध्ये सुरू केलेले आहेत. हिंदू समाजातील आणि मुस्लिम समाजातील सुज्ञ नागरिकांनी, सुज्ञ जे आहे, जे खरे धार्मिक आहेत त्यांनी याला पायबंद घातला पाहिजे पुढाकार घेऊन, त्यांची ही जबाबदारी आहे. शंकर महाराज अंगात येतात, शंकर महाराज अंगात येतात आणि दुर्धर आजार बरे करतील असे सांगून या I T इंजिनियरची तब्बल चौदा कोटी रुपयांना या भोंदूबाबाने गंडा घातला. इंजिनियरचे नाव दीपक डोळस असून त्यांचे डोळे काहीच पाहू शकले नाही. या I T engineer आणि त्याची शिक्षक पत्नी भोंदूबाबाच्या सापड्यात अडकली आणि आपल्या आयुष्यभराची कमाई गमावून बसण्याची वेळ आली. या भोंदूबाबाचं नाव दीपक खडके असून या भोंदूबाबाला वेदिका पंढरपूरकर या तिच्या त्यांच्या शिष्येने फसवणूक करण्यात मदत केली. भोंदूबाबाचे आणि त्याच्या सहकार्याचे प्रकरण जितके संतापजनक तितकेच करुणा करून म्हणायला पाहिजे खा करून म्हणायला पाहावे. आता त्या बाबाला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अटक झाली असली तरी पुण्यासारख्या राज्याची सांस्कृतिक राजधानी, विद्येचे माहेरघर आदी ख्यातीच्या शहरात कोणी एक भोंदू बाबा पोटपाण्यासाठी इंग्लंडपर्यंत जाऊन आलेल्या एका सुशिक्षित कुटुंबाला खुलेआम लुटतो, याला काय म्हणायचे? ग्रामीण भागामध्ये तर ते आहे, चालूच आहे. आपण म्हणू बा अशिक्षित लोक आहे, अज्ञानी लोक आहे, त्यांना शिक्षण नाही, पण जे शिकलेले आहे, जे तज्ज्ञ आहेत, ज्याची पत्नी शिक्षिका आहे आणि तो सुद्धा I I T पार्कमध्ये का म्हणजे परदेशात काम करून आलेला आहे व्यक्ती, त्या व्यक्ती व्यक्ती अशा बाबांच्या याला बळी पडतो म्हणजे खरं शिक्षण झालेलं नाही, खरं शिक्षण झालेलं नाही, खरं शिक्षणाची गरज आहे. नुसतं शिक्षण शिकून आणि पैसे कमवून माणूस सुज्ञ होत नाही, हे याच्याहून सिद्ध होतं.
कायदा सुव्यवस्था राखणाऱ्या यंत्रणेचा धाक नाहीसा होतो, कारण कायदा सुव्यवस्था राखणारे जे आहेत त्यांच्या हातात कायदा केलेला आहे, तरी पण त्या कायद्याचा धाक नाहीसा झालेला आहे. तेव्हा समाजातल्या बाजारबुणग्यांची हिंमत होऊ शकते. या व्यवस्थेने आपले काय करून घेतले आहे ही यातली संतापजनक बाब. कसली तरी अनामिक भीती घेऊन जगणारी अशी अनेक सुशिक्षित सधन कुटुंबे श्रद्धेच्या नावाखाली अशाच कुठल्या तरी बुवाबाबाच्या नादी लागून गंडे धुपारे करत बसलेले असतात. हे यातले कारुण्य. देव निर्गुण निराकार परमेश्वर किंवा निर्मिक अशी एखादी शक्ती मानणे आणि तिच्यापुढे नतमस्तक होऊन जगणे ही गोष्ट वेगळी, तो तुमचा श्रद्धेचा भाग आहे. पण मलाच देव माना असे म्हणत आपल्यासमोर जमलेल्या लोकांना वरतवैकल्य कर्मकांडे येतून यात गुरफटून लुबाडणे हा केवढा घोर अपराध आहे. तो कर तो करणारे भोंदू बाबा बाबा तांत्रिक मांत्रिक सतत उद्भवत असतात, कारण ते झुकवतील तशी झुकवायला त्यांच्या मागे मेंढरे बनून जायला तयार असलेली माणसेही दरपिढीत नव्याने तयार होत असतात. फारसे शिक्षण नसलेली, जग माहीत नसलेली भोळी भाबडी माणसे या भामट्यांना बळी पडत असतील तर समजण्यासारखे आहे, पण सुशिक्षितांमधला अंधश्रद्धा हा प्रकार फारच घातक आहे. सुशिक्षित लोक या मार्गाला लागल्यानंतर जे अज्ञानी लोक आहेत त्यांनी कोणाचा आदर्श घ्यायचा हा एक प्रश्न आहे. वेदिका नावाच्या बाबा बाबाच्या शिष्य असलेल्या तरुणीच्या अंगात शंकर महाराज येतात आणि ते सांगतील तसं केलं पाहिजे असा दावा करून दीपक डोळस यांना त्यांच्या कोट्यावधींच्या मालमत्ता विकण्यास भाग पाडतात आणि भाग पाडण्यात आलं. विशेष म्हणजे सर्व पैसे आर टी जी एसने दीपक खडके आणि वेदिका पंढरपूरकर यांनी त्यांच्या बँक खात्यात वळवले आणि वळते करून घेतले आहेत. दोन हजार अठरापासून हा प्रकार सुरू होता. दीपक आपला सर्वच पातळ्यांवरचा प्रभाव कमी होऊ नये या भीतीपोटी समाजाच्या वरिष्ठ स्तरातील मंडळी हे सगळे उद्योग करत असतील हे गृहीत धरले तर सर्वसामान्यांचे काय? शिकले सवरलेले मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय अशा थोतांडाला का बळी पडतात याचे उत्तर पुन्हा आपल्या व्यवस्थेतच दडले आहे. आपल्या शिक्षण व्यवस्थेत विचार करायला कुठे शिकवले जाते? प्रश्न विचारण्यापेक्षा घोकंपट्टी करणे, आज्ञाधारक असणे, बाबा वाक्यम प्राणानुसार वागणे हे गुन्हे बाळाचे लक्षण. घरातील वडीलधाऱ्यांचे सांगणे चूक असो वा बरोबर तेच अवलंबले पाहिजे. कोणत्याही गोष्टीमागे, अगदी आपल्या जगण्यामागे देखील कार्यकारण भावच असतो असे मानणे हा विज्ञानाचा मार्ग, बुद्धिप्रामाण्य किंवा किमान विवेक जागृत ठेवणे हे या मार्गावर असल्याचे लक्षण. पण त्याऐवजी तुमची प्रत्येक गोष्ट कोणाच्या तरी कृपेने होते असे सांगितले जाते, तेव्हा आपोआप ते पोर दहावीत चांगले मार्क मिळावेत म्हणून एखाद्या देवळात किंवा आई आई वडिलांबरोबर एखाद्या बुवांच्या दरबारात जाऊ लागते. आपल्या प्रत्येक गोष्टीला आपण जबाबदार असतो हा तर्कशुद्ध बुद्धिवाद स्वीकारण्यापेक्षा त्याची जबाबदारी कोणातरी खांद्यावर टाकली की जगणे सोपे होऊन जाते. कोणाच्याही अंगी दैवी शक्ती वगैरे काही नसते हा आपण विचार केला पाहिजे. असलीच तर इतरांपेक्षा बुद्धी आणि चालाकी थोडी जास्त असते हे त्यांना समजते. हे अशा अनेक कोणाच्याही वाऱ्यालाही उभे राहतील असं नाही.
पण हे समजत नाही, स्वीकारता येत नाही. अशांची पैदास खूप. देवाच्या नावावर ठगगिरी करणाऱ्यांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत हे त्यांना कोणी शिकवत नाही. त्यांच्यासमोर नतमस्तक व्हायला असते हे आधीच कुटुंबात सांगितले जाते आणि शिक्षण व्यवस्थेत आणि समाजव्यवस्थेला त्याला खतपाणी घालते. मग ठिकठिकाणच्या बुवा बाबांच्या दरबारात अशा बाळबोधांचा मेळा जमतो आणि मग त्याचा बघता बघता मोठा बाजार भरतो. कुणी लुबाडून घ्यायला तयार असाल तर त्याला लुबाडणारही असणारच. हा तर जगाचा न्याय आयुष्य आहे तर तर चढउतार हो येणारच, त्यांना भिडले पाहिजे असा विचार करण्याऐवजी संकटाने भेदून जाणारे हमखास बळीचे बकरे ठरतात. त्यामुळे श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांच्यामध्ये असलेली तरल पुसट रेषा आपण कधी ओलांडली हे भल्या भल्यांना कळत नाही. याची कितीतरी उदाहरणे सांगता येतील. अंधश्रद्धा माणसाला विवेक आणि तर्कबुद्धीला पंगू करते, आंधळं करते आणि म्हणून माणूस डोळस असूनही आंधळा होतो. आता दोघं नवरा बायको मीडियासमोर रडगाणं गात सहानुभूती मागत फिरतायत. लेकीच्या प्रेमापोटी गंडल्या गेलेत म्हणून काही जण त्यांना सहानुभूती देत आहेत, पण त्यांच्याबद्दल जराही सहानुभूती वाटत नाही. अशा बिनडोक मायबापांना मिळालेली शिक्षा ही समाजाला दिशादर्शक ठरली. ज्यांच्यापाशी चौदा कोटी रुपये होते ते आपल्या आजारी मुलींची आयुष्यभर छान काळजी घेऊ शकले असते, त्यांना योग्य उपचार देऊ शकले असते, त्यांची त्यांची काळजी घेण्यासाठी नर्सेस नेमू शकले असते. पण हे न करता ते बुवाबाबांच्या आहारी गेलेत. त्यामुळे त्यांनी अक्कल कोठे गहाण ठेवली होती का असा संतप्त सवाल विचारावा वाटतो. उच्च शिक्षण तर घेतलं पण वैज्ञानिक दृष्टिकोन शून्य. अनेक जण थोडीफार गंडवले जातात. अशा वेळी आपण समजू शकतो असतो समजू शकलो असतो. एक श्रद्धेचा प्रयोग म्हणून करून बघितलं, नाही जमलं, ओके आता नको, हा प्रयोग म्हणून थांबायचं असतं. पण ज्यावेळी थांबायचं नावच घेतलं जात नाही त्यावेळेस वाटोळे ठरलेले असते. आपली सर्व संपत्ती विकून होता नव्हता सगळा पैसा भोंदू बाबाला दिला, याला काय श्रद्धा म्हणायचं का? शंकर महाराज काय किंवा कोणताही देव किंवा कोणताही संत पैसे घेऊन तुमची मदत करायला काय काय कोणी व्यापारी वाटला काय? मदतीच्या मोबदल्यात देवाला पैसे देऊ करून तुम्ही स्वतःच्या तुमच्या देवाचा अपमान करताय याची जाणीवसुद्धा माणसाला राहिलेली नाही. समाज सुधारणार तरी कधी? जीव घेण्या संकटासमोर माणसे अनेकदा हतबल होतात आणि परिस्थिती शरण बनतात. त्यातून ती अशी अशा मार्गाला लागतात, त्यांची बुद्धी गहाण ठेवतात, असे या परिस्थितीचे स्पष्टीकरण असू शकते. पण तरी देखील समाज म्हणून आपले अपयश नाही का? संकटग्रस्त माणसांना त्यातून मार्ग शोधण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी दिलासा देणारे वातावरण किंवा यंत्रणा का असू शकत नाही? पुण्यातील प्रकरणात बुवा बाबाच काहीतरी करू शकतात हा विचार सुशिक्षित पालकांनी केला, कारण या मुलांसाठी उपलब्ध संस्थात्मक पर्याय त्यांच्यापर्यंत पोहोचलेलेच नाहीत किंवा त्या पर्यायापर्यंत माल पालक पोहोचलेले नाहीत. मित्रमंडळी, नातेवाईक यांचा भक्कम आधारही अनेकदा अशा खड्ड्यांमध्ये पडण्यापासून वाचू शकतो. आजच्या वेगवान जगात जगण्यात आजच्या वेगवान जगण्यात आपले असे आधारही हरवत चालले आहेत का याचाही विचार करायला हवा. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जादूटोणा विरोधी कायदा असो किंवा अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारख्या संघटना त्यांचे असणेही त्यांना एकदा तपासून पाहायला हवे. याशिवाय अगदी लहान सहान कामासाठी शुभमुहूर्त पाहणे, वास्तुशास्त्रानुसार घर कार्यालयाची रचना करणे, विशिष्ट रत्ने प्रदान करणे, लिंबू मिरची लावणे, नजर उतरवणे, शकून अपशकून मानणे, जन्मपत्रिकेनुसार गोष्टी करणे, लग्नासाठी मुहूर्त काढणे, साखरपुड्यासाठी मुहूर्त काढणे, अशा कितीतरी गोष्टी रोजच्या आयुष्यात सर्रास केल्या जातात. या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. हेच अनेकांच्या गावी नसते. समाज सुधारणार तरी कधी? डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांचा खून करण्यात आला. प्रतिगामी शक्तींनी आणि बुवा बाबाच्या पुरस्कार करणाऱ्या शक्तींनी त्यांचा खून केला. तरी सुद्धा हा समाज अजून जागृत झालेला नाही. गोविंद पानसरे ते गेले, कलबुर्गी गेले, गाडगे महाराज ते सुद्धा बोलत होते. अंधश्रद्धेचे पूर्णपणे ते विरोधक होते. पण आज गाडगे महाराजांची शिकवण कुठे गेली? तुकाराम महाराजांची गाथा सगळी अंधश्रद्धेच्या विरोधात भरलेली आहे. जर त्या तुकाराम महाराजांची गाथा वाचली आणि अभंग वाचले तर तुकाराम महाराजांनी खरं ध्यान मार्ग सांगितलेला आहे, खरा ईश्वर मार्ग सांगितलेला आहे. जो कोणी ईश्वराला मानतो त्याला खरा ईश्वर मार्ग सांगितलेला आहे. आणि अंधश्रद्धा किती वाईट असते आणि कर्मकांड किती वाईट असते असते हे तुकाराम महाराजांनी समप्रमाण सगळं सांगितलेलं आहे. तरीसुद्धा आपला समाज सुधरत नाही आणि अशा भोंदूबाबांच्या नादाला लागून आपली संपत्ती गमावून बसतो. पण यासाठी प्रशासकीय यंत्रणेने कामाला लागलं पाहिजे. प्रत्येक गावामध्ये भोंदूबाबा आहे, सगळ्या जातीमध्ये आहे, बौद्ध समाज सोडून सगळ्या जातीमध्ये आहे. माझा सर्वे असा आहे, बौद्ध समाज त्याच्यापासून अलिप्त आहे. बाकी जेवढे समाज आहे ते देवाच्या नावाखाली ते बाजार मांडून बसलेले आहे. मग तो ख्रिश्चन समाज असो, तो हिंदू समाज असो किंवा मुस्लिम समाज असो, त्याच्यामध्ये बुवाबाबांची भरती वाढलेली आहे. ते देवत्वाचा बुरखा पांघरलेले, संताचा बुरखा पांघरलेले असे आपले बाजार मांडून बसलेले आहे आणि लोकांना लुटत आहे. प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घालून त्यांच्या यंत्रणेमार्फत यांचा यांना शोधून यांचा बंदोबस्त केला पाहिजे असं मला वाटतं. तुर्तास एवढेच. भेटूया विश्लेषणात्मक बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.